आता मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी. राज्य परिवहन विभागानं ई बाईक टॅक्सीचे दर निश्चित केलेले आहे. पहिल्या दीड किलोमीटरसाठी पंधरा रुपये तर पुढील प्रत्येक किलोमीटरसाठी दहा रुपये सत्तावीस रुपये भाडे आकारण्यात आलेले आहे. त्यामुळे आजपासूनच अधिकृतरित्या ई बाईक टॅक्सी महाराष्ट्रामध्ये सुरू होईल अशी शक्यता आहे. याआधी अनधिकृतपणे bike taxi चालणाऱ्या कंपन्यांवर परिवहन विभागाकडून कारवाई करण्यात येत होती आणि ई बाईक टॅक्सीसाठी नियमही मंजूर करण्यात आलेले असून rapido, ola, uber आणखी एका संस्थेला लायसन्स देण्यात आलाय. Rohit Pawar आंनी मात्र या मुद्द्यावरून सरकारवर टीका केलेली आहे. Rohit Pawar आंनी एक tweet केले, ते म्हणतात, अनधिकृत rapido बाईक परिवहन मंत्र्यांनी थांबवली, कंपनी आणि मंत्र्यांमध्ये चर्चा झाली. कंपन्यांनी मंत्र्यांच्या सामाजिक परंतु वैयक्तिक कार्यक्रमाला कोट्यवधींचं प्रायोजकत्व दिलं आणि आता M M R region मध्ये rapidoला अधिकृत परवानगी मिळाली आहे. अशा प्रकारे दलालीचं वर्तुळ पूर्ण झालं असं म्हणायचं का, असा सवाल Rohit Pawar यांनी एक्स पोस्टद्वारे व्यक्त केलेला आहे. इथं मंत्र्यांचे दलालीचं वर्तुळ झटक्यात पूर्ण असंही Rohit Pawar म्हणतायत. पण युवा, शेतकरी, महिला यांच्या अडचणींचं चक्रव्यूह मात्र कधीही पूर्ण होत नाही असं देखील Rohit Pawar आंनी म्हटलेलं आहे.